नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नावे तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, एक नवीन अपडेट घेऊन आले, हिंदकेसरी लखनचा पैरा कोण असणार आहे. तर मित्रांनो, तीच अपडेट घेऊन आले, लखनचा पैरा कोण असणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राचे पहिले मानाचे मैदान पारंपरिक हिंदकेसरी कोरेगाव मैदान, वार रविवार दिनांक बारा मे दोन हजार चोवीस, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा इथे पारंपरिक मैदान दरवर्षी होतो. आणि या मैदानात प्रथम क्रमांकाला प्राईज आहे एक लाख एक हजार, द्वितीय क्रमांकाला आहे एक्क्याऐंशी हजार, तृतीय क्रमांकाला आहे एकसष्ट हजार, चतुर्थ क्रमांकाला आहे एक्कावन्न हजार, पंचम क्रमांकाला आहे एक्केचाळीस हजार, सहाव्या क्रमांकाला आहे एकतीस हजार आणि सातव्या क्रमांकाला आहे एकवीस हजार. तर मित्रांनो, हा मैदान पारंपरिक मैदान होत जाते, कोरेगाव हिंदकेसरी मैदान. आणि या मैदानात लखनचा पैरा कोण असणार आहे तीच घेऊन आले. चला जाऊया. तर मित्रांनो, श्री सर्जेराव पाटील चव्हाण, मनोहर चव्हाण, राजमाता ग्रुप, करोडे, संभाजीनगर यांचा हिंदकेसरी लखन, लखनचा पैरा आहे हिंदकेसरी देवाबाई. तर मित्रांनो, तीच जोडी पडणार आहे ज्या मैदानात एक नंबर केला होता हिंदकेसरी देवा आणि हिंदकेसरी लखन. सांदू मिस्त्री तरेगावकर यांची आन बान शान हिंदकेसरी देवाबाई. मित्रांनो, हीच जोडी आपल्याला कोरेगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार, लखन आणि देवाभाई. तर मित्रांनो, आपली अपडेट आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही नवीन असेल तर आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करा. धन्यवाद.